सकाळचे वाजले आहेत पाच आणि आम्ही निघालो आहोत मुंबईला, कारण की काल अचानक मम्मीचा फोन आला की घरी वास्तुशांती आहे, त्याच्यामुळे आम्हाला अर्जंटली निघावं लागलं. आता थोड्याच टायमाने आम्ही वाईच्या घाटात पोहोचणार आहोत आणि आम्ही ॲक्च्युली वाईच्या घाटामध्ये पोहोचलो आहेत. खूप अंधार होता आणि खूपच छान वाटत होता व्ह्यू बघून. एकही टू व्हीलर नव्हती, फक्त आम्हीच होतो आणि मला हा व्ह्यू खूप आवडला. मला मॉर्निंगमध्ये जायला खूप आवडतो मुंबई ठिकाणी, ते पण सकाळी. कोणाला सकाळी सकाळी ट्रॅव्हलिंग करायला आवडतं? निघालो होतो म्हणून काही नाश्ता केला नाही. आता बघूया पुढे जर शॉप कुठे ओपन असेल तर चहा पिऊया, कारण खूपच थंडी वाजत आहे. मग थोड्याच टायमाने आम्ही चहासाठी एका ठिकाणी थांबलो. तिथे यांनी मागवली होती चहा आणि मी मागवली होती कॉफी. चहा आणि कॉफी पियाल्यानंतर खूपच बरं वाटलं. नंतर आम्ही निघालो तिथून आणि मग आम्हाला पुढे टोल नाका लागला. मग काय थोड्या अंतरावर जात नाही तर पाऊस सुरू झाला. मग काय काढा रेनकोट आणि घाला. रेनकोट घालायला नाही जात तर थोडासा ऊन पडला आणि मला पाऊस बिलकुल आवडत नाही, त्यात घाण. मग थोड्या टायमानंतर आम्हाला कात्रज बोगदा लागला. बोगद्यातून जायची वेगळीच मज्जा असते. मला तर थंडी वाजत होती, त्याच्यामुळे मला या लाईटीच्यामुळे थोडंफार गरम वाटत होतं आणि मला खूपच बरं वाटलं. मग बोगदा संपला, त्याच्यानंतर मग आम्ही थोडाफार पुण्याच्या हायवेपर्यंत आम्ही पोचलो. मग यांनी मला मोबाईल काढायला सांगितलं, कारण पुढे खूप छान व्ह्यू होता आणि मला तो व्ह्यू खूप आवडला. कोणाकोणाला असे व्ह्यू बघायला आवडतात, ते पण मॉर्निंगमध्ये, मला तो खूप भारी वाटतात. एकदम छान वाटलं होतं आणि खूपच छान सूर्य दिसत होता. खूप बरं वाटत होतं. त्यात पाऊस नव्हता, पावसाचा एक थेंबसुद्धा नव्हता आणि पाऊस नसल्यामुळे बाईकवर जाण्याची मज्जाच काय वेगळी असते. मला तर बसून बसून वैतागच येतो बाबा. मागं बसले की असं वाटतं बाबा कधी गाडी थांबते आणि कधी थांबावं असं वाटत होतं. पुण्यात प्रॉपरली पोचलो आणि पुण्यामध्ये असं होणारच नाही की कधी गर्दी नसणार. वर्षाच्या बारा महिने गर्दी असते. आम्हाला तर अनलिमिटेड ट्रॅफिक भेटली होती. अक्षरशः वैतागलो होतो. असं वाटतं होतं मागच्या रोडनीच जायला पाहिजे होतं, पण काय करणार आता, घुसलो होतो. मॉर्निंगमध्ये पण एवढी ट्रॅफिक भेटणं मला वाटलं नव्हतं की एवढी ट्रॅफिक लागेल म्हणून सकाळी, कारण आम्ही नेहमी दुपारी किंवा रात्री निघतो तेव्हा हमखास आम्हाला ट्रॅफिक लागते, पण सकाळी वाटलंच नव्हतं की एवढी ट्रॅफिक लागेल म्हणून. मग काय करणार आता, ट्रॅफिक लागले तर चला आता हळूहळू. एवढं तर आहे की बाबा टू व्हीलर असेल तर माणूस कुठूनही थोडंफार जाऊ शकतो. फोर व्हीलर असती तर बापरे, तिथंच राहा चार पाच वाजेपर्यंत. एवढी ट्रॅफिक होती, अक्षरशः वैतागलेलो ना. मग काय आमच्या यांना वाटलं आता चला युटर्नच मारून रिटर्न जावं, पण काय युटर्न मारला पण तिथे पण भरपूर ट्रॅफिक लागली आम्हाला. खालच्या रोडला पण तेवढीच ट्रॅफिक होती जेवढी आम्हाला या रोडवरच्या रोडला लागली होती. मग काय चला आता, असं आमच्यासोबत नेहमी होतं की आम्हाला कधी ट्रॅफिक लागत नाही. सकाळी जावं, दुपारी जावं, नाही तर रात्री जावं आणि पुन्हा असं स्टेशन आहे की तिथं बाबा ट्रॅफिक असायलाच पाहिजे त्या रोडला.
पाच वाजता निघून पण काही उपयोग झाला नाही, कारण आम्हाला कंप्लीट नऊ वाजेपर्यंत तरी घरी पोचायचं होतं मुंबईला, कारण पूजा नऊ वाजता सुरू होणार होती. असं वाटतं ट्रॅफिकमुळे आमची पूजा इथंच होणार आहे. आता करणार तरी काय, आता हाय ट्रॅफिक, आता चला. तरी पण ह्यांनी हळूहळू हळूहळू कुठून ना कुठून बाईक काढली. बाईक काढण्याचा फायदा खरं खूप मोस्ट इम्पॉर्टंट असते की बाईक कुठूनही निघू शकते आणि बाईक इझिली जाते कुठूनही, छोट्याशा रोडमधून पण बाईक काढता येते, पण मोठी गाडी अजिबात काढता येत नाही. मग काय, थोड्या टायमानंतर मग थोडं बाहेर पडल्यानंतर असं वाटलं की ट्रॅफिक थोडी हळूहळू कमी झाले आणि खूपच बरं वाटलं, कारण ऑलमोस्ट मग यांच्यासाठी गॉगल घेण्यासाठी आम्ही थोडंफार पुढे थांबलो. त्यांच्या गॉगल घेतला आणि मग बाईकमध्ये हवा चेक केली. हवा चेक केल्यानंतर आम्ही मग थोड्या टायमाने इथून आम्ही निघालो आहोत. तिकडून तिथून निघाल्यानंतर थोडीफार मला असं वाटत होतं काहीतरी खाऊ. मग मी यांना म्हटले की थोडंफार आपण नाश्त्यासाठी कुठेतरी थांबूया. थोड्याच टायमानंतर आम्ही एका ढाब्यावर थांबलो. तिथे आम्ही वडापाव मागवला होता आणि वडापाव नॉर्मली टेस्टीच होता, पण त्याच्यामध्ये खूपच बेसन टाकला होता त्यांनी, पण काय करणार आता, खावं लागलं. मग काय, मी माझ्या आवडीची बडीशाप घेतली. मला खूप आवडते ही बडीशाप. कोणाकोणाला आवडते मला नक्की सांगा. खूप कंटाळली होती म्हणून मधला व्हिडिओ मी घेतला नाही. आम्ही मग नंतर लास्ट स्टॉपला आम्ही लोणावळ्याला पोचलो होतो आणि लोणावळ्याचा व्ह्यू तुम्ही बघाल तर खूपच भारी. कोणाकोणाला लोणावळ्याला येऊन फोटोशूट करायला आवडतं? मला तर खूप आवडतो लोणावळ्याचा व्ह्यू. आणि तुम्ही बघू शकताय मॉर्निंगमध्ये किती छान वाटतो लोणावळ्याचा व्ह्यू. आणि जो तो इथं फोटो काढण्यासाठी आलेला आहे. मी नेहमी येते तेव्हा लोणावळ्यामध्ये फोटोशूट करायला नक्कीच थांबते, मग कधी पण येऊ दे. मग मग थोड्या टायमाने आम्ही थोडा पुढं गेल्यानंतर मला ह्यांची छोटी छोटी भावंडं दिसली. तुम्ही बघू शकता हे ते बसलेत पण नीट दिसणार नाही, मंकी बसले होते. आम्हाला इथे मंकी दिसले की आम्ही एकमेकांना खूप चिडवतो. हे म्हणतात तुझी भावंडं, मी त्यांना म्हणते तुमची भावंडं. अशीच आमची गंमत जम्मत चालूच असते. मग मी यांना म्हटलं आपण थोडीशी बाईक थांबूया, कारण मला इथले फोटो बिटो काढायचे आहेत आणि मला इथला व्ह्यू काढायचा आहे. मग मी व्हिडिओ काढायला सुरुवात केली आणि खूपच छान प्रकारे व्हिडिओ मी खूप छान एडिट केल्यानंतर व्हिडिओ काढून आणि मला खूप भारी वाटलं. आणि समोरून तुम्ही बघू शकताय ट्रेन जात आहे, खूप छान वाटते मस्तपैकी बघायला. बायचान्स असं कधीतरीच होतं की आपल्याला असं व्ह्यू बघायला भेटतो. आणि मग आम्ही तिथून निघालो. मग थोड्या टायमानंतर आम्ही खोपोली बस स्टॉपच्या इथं पोचलो. आणि मग काय, मी मधले मधले व्हिडिओ का नाही घेतले, कारण पाऊस खूप होता, त्याच्यामुळे मी डायरेक्ट माझ्या गावाचा व्हिडिओ घेतला. तिथे पूजा स्टार्टसुद्धा झाली होती आणि आम्ही खूप लेट पोचलो, पण काय करणार आता, ट्रॅफिकमुळे आम्हाला यायला जमलं नाही. मग आम्ही थोडंफार तिथे चेंज केलं आणि मग आम्ही नंतर मग पूजेला बसलो आणि खूपच छान वाटलं की थोडीफार पूजा आम्हाला भेटली. म्हटलं की माहेरपणात थोडंफार जावंच लागतं आपल्या आईवडिलांसाठी.